प्रत्येक अस्मानी संकटाला यशस्वीरित्या तोंड देण्याची सवय धुळ्यातील शेतकरी राजाला झालेली आहे. बळीराजा यंदाच्या खरीप हंगामासाठी सज्ज झाला असून बहुसंख्य शेतकऱ्यांनी मशागतीची कामे पूर्ण केली आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या विहिरींना पाणी आहे त्यांना कपाशीची लागवड केली आहे, तर कोरडवाहू शेतकऱ्यांनी यंदा कापसाच्या शेतीकडे पाठ फिरवली असल्याचे चित्र धुळे तालुक्यात बघायला मिळत आहे. यंदा शेतकऱ्यांनी मका पिकाला मोठी पसंती देत आहेत. दरम्यान शेतकऱ्यांनी याच प्रवासाची प्रतीक्षा लागली असून हवामान विभागाने यंदा देशात चांगल्या पावसाची शक्यता वर्तवल्याने धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची पीक लागवडीच्या दृष्टीने तयारीतील लागला तयारीला लागला असून अनेकांनी पीक लागवडीचे नियोजन पूर्ण केले आहे. त्यातच देवभाने शेतकरी नामदेव काकडे यांनी गेल्या तीन वर्षापासून दुष्काळ असल्याने व कपाशीला अपेक्षित दर नसल्याने यावर्षी निदान गुरांना चारा तरी होईल या हिशोबाने मका पिकाची लागवड करीत आहेत. गेल्या तीन वर्षापासून पावसाळा कमी होत आहे, त्यामुळे कपाशीला योग्य भाव मिळत नाही, मग उत्पादन घ्यावे तरी कुठले असा प्रश्न त्यांच्यासमोर पडला. म्हणून त्यांनी यावर्षी मक्याचे उत्पादन घेतले. निदान गुरांना चारा तरी होईल या हिशोबाने हे उत्पादन आपण घेत आहोत असे यावेळी त्यांनी सांगितले.
शेतीचं उत्पन्न असं आहे, तीन वर्षापासून उत्पन्न येत नाही, गुरांना चारा मिळत नाही, कपाशीला भाव मिळत नाही, कपाशी उत्पन्न आणलं ते कपाशी विकली जात नाही. मग आता उत्पन्न घ्यायचं कोणतं? मग त्या हिशोबाने आपण उत्पन्न घ्यायचं, मग गुरांना घ्यायचं का आपण खायचं? तर कमीत कमी गुरांसाठी मग काहीतरी चाराची व्यवस्था करावी म्हणून मकाची लागवड मी केली आहे आता यावर्षी. आणि कमीत कमी भाव मिळत नाही, मग माणूस कपाशीला भाव मिळत नाही. गेल्या वर्षापासून दोन वर्षापासून कपाशीला विकली जात नाही, लोकांकडून घेत नाही लोक. आता नाही या भाव असा वाढेल तेव्हा शेतकऱ्याला अपेक्षा असते, आता वाढेल तेव्हा वाढेल. कपाशीला भाव भाव मिळत नाही. कपाशीला पहिल्यापासून आतापर्यंत खर्च तुऱ्या होऊन जातो, तर मग माणूस खर्च करायचा कसा आणि कसं काय करायचं, मग उत्पन्न कसं काढायचं, भाव नाही मिळत, कसं शेतकरी कसं काय जीवन जगायचं मग शेतकऱ्यांनी असं. मग आता मग शेतकऱ्यांनी मग असंच जीवन, शेतकरी जीवन असंच जाणार आहे का मग? म्हणून आपण म्हणतो बुवा त्याला जे असेल ते कमीत कमी आपल्याला नाही मिळत, कमीत कमी ढोरा चारा ढोरांसाठी चारा पाहिजे ना. या हिशोबाने आपण मग मका लावला यावर्षी, दरवर्षी चोरा चारा पाणीसाठी पाहिजे बुवा असं.
काय नाव काका तुमचं?
हं?
नाव काय?
राजेंद्र विष्णू कापडे, देवभाने.
Loknayak news.